नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा बत्तीसावा श्लोक. आत्मौपम्येन सर्वत्र समं पश्यति योऽर्जुन सुखं वा यदि वा दुःखं स योगी परमो मतः. या श्लोकाचा अन्वय असा आहे, अर्जुन यः आत्मौपम्येन सर्वत्र सुखं वा दुःखं यदि वा समं पश्यति स योगी परमा मतः. म्हणजे अरे अर्जुना, जो आपल्याप्रमाणेच सर्वांमध्ये सुख आणि दुःख समभावानं पाहतो तो योगी अत्यंत श्रेष्ठ आहे असं मानावं. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की माझं एकत्व जाणून राहणारा जो योगी सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी असलेल्या मला ज्ञान आणि भक्तीनं जाणतो तो सर्व उपाधींनी युक्त असला तरी माझ्या स्वरूपात एकरूप झालेला असतो. Sant Dnyaneshwar माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, म्हणोनी असोते विशेषे आपण पयासारिखे जो चराचर देखे अखंडित सुखदुःखादी वर्मे का शुभाशुभे कर्मे दोन्ही ऐसी मनोधर्मे नेणेची जो. म्हणजे याचा शब्दविस्तार करण्याची गरजच नाहीये. अरे जो सतत आपल्यासारखंच सर्व चराचराला पाहतो, ज्याच्या मनाला सुखदुःखादी मर्म आणि देह इंद्रियांनी केलेली पापपुण्यात्मक कर्म ही दोन आहेत असं तो जाणत नाही, त्याला सर्व त्रैलोक्यच आत्मस्वरूपी आहे असं स्वभावतःच अनुभवास आलेलं आहे. तयाही देह एकू कीर आथी लौकिकी सुखदुःखी तयाते म्हणती परी आम्हा ते ऐसी प्रतीती परब्रह्मची हा. अरे तोही मानव देहधारी असतो, त्याला पार्थिव शरीर असतंच. लौकिक व्यवहारात त्याला सुखी किंवा दुःखी म्हणतात, परंतु असा पुरुष साक्षात परब्रह्मच आहे. म्हणून आपण पा विश्व देखिजे आणि आपण विश्व होईजे ऐसे साम्यची एक उपासिजे पांडवागा. अरे अर्जुना, आपल्या ठिकाणी विश्व पाहावं आणि साऱ्या विश्वाच्या ठिकाणी स्वतःचं रूप पाहावं, म्हणजेच विश्वरूप होऊन जावं, अशा साम्याची तू उपासना कर. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया.
आत्मौपम्येन सर्वत्र समं पश्यति योऽर्जुन सुखं वा यदि वा दुःखं स योगी परमो मतः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. तुमच्याकडे एक छोटीशी विनंती मात्र करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा. A dialogue with our mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.